या ठिकाणी शेतकऱ्याच्या शिवरस्त्याच्या समस्या आहेत, तरी आपण या ठिकाणी शेतकरी जे आहेत त्याला विचारूया. आपलं नाव
संग्राम बाबुराव पटणे.
जोरात सांगा.
संग्राम बाबुराव पटणे.
काय शेतकऱ्याची समस्या काय आहे इथं?
ही शिवरस्त्याची समस्या आहे साहेब.
किती वर्षापासून?
ही चार वर्षापासून शिवरस्त्याची समस्या आहे. त्या संबंधित शेतकऱ्यांना आपल्या रानातलं पाणी वाटावर आणून सोडून आमचा रस्ता बंद केलाय.
आपण
जाणीवपूर्वक बंद करून आमची वाट एकदम कायम बंद करून टाकली.
आपण तहसीलदारला निवेदन दिले का?
आप चार वर्षापासून तहसीलदारला आम्ही निव निवेदन दिलेला, पूर्ण फाईल माझ्या हातात आहे.
काय म्हणतात तहसीलदार?
शेतकरी पाहून घेतो पाहून घेतो फक्त शेतकऱ्याला टाळून घरला वाट लावण्याचं काम केलं आहे तहसीलदार.
पंचनामा झाला का आपल्याकडे?
पंचनामा चार वेळेस झाला, पंचनामा त्यांच्याकडे सादर केलेला आहे.
मग
त्याने ऑर्डरच काढणार रस्ता काढायचा.
कोणता शेतकरी आपल्याला आडू?
श्याम सुंदर राठे,
त्याची शेती आहे इथं, त्याचं म्हणणं काय?
त्याची शेती आहे इथं. त्यांचं म्हणणं आहे शिवरस्ता राहत नाही, आम्ही मला ह्या शेतकऱ्याला वाट द्यायची गरज नाही, माझं शेत खाली नाही,
आपल्याला रस्ता नाही का पुढे जायला?
आम्हाला रस्ता नाही, रेल्वेनं रस्ता आमचा बंद केला, आमचा रस्ता नाही.
खरोखरच शिवरस्ता आहे का कागदावर?
शंभर टक्के कागदावर शिवरस्ता आहे आणि ही शिव तीन किलोमीटर पासून पूर्ण शेतकऱ्यांना काढून देऊन मागे डांबरीकरण झाले, तिकडून बी डांबरीकरण झालं ह्या रस्त्याचं, फक्त इथं आल्याचं शिव नाही म्हणता येईल वकील.
आत आता पंचनामाला कोण कोण आलते?
आता मंडळ अधिकारी, तलाठी आणि पोलीस प्रशासन आलते आणि नायब तहसीलदार सुद्धा आलते.
काय म्हणले त्यांनी? काय म्हणले त्याचं?
त्यांचं म्हणणं आम्ही रिपोर्ट सादर करतो, चार वर्ष झाले त्याने रिपोर्ट सादर करलाय.
बरं, आता आता गेले का येऊन?
हा येऊन गेलेत, आम्ही रिपोर्ट सादर करता, उद्या सगळेजण तहसीलला या. पेरणीचा दिवस आहे, कामधंदे करा, पेरणी करावा का आम्ही तहसीलला जाऊन बसा. आज बारा एक वाजले सकाळपासून जनावर आमचे पाण्याचे उपाशी आहेत. तीन वाजले.
बरं, आताच आपण मी म्हणाला ते खरे आहे, पण आपण या ठिकाणी जेसीबी दिसत आहे.
हा
जेसीबी आपण काय करणार आता?
आता आम्ही ही नाली साफ करून आमच्या वाटावरचे पाणी आणून सोडले त्या शेतकऱ्यानं, त्याचं पाणी त्याच्या वावरात सोडून आमचा आमचा रस्ता आम्ही आमच्या ताब्यात घेऊन वहिवाट चालू करणार.
आपण कळवलं का आपण करता?
प्रशासनाला कळवलंय, तहसीलला कळवलंय आणि त्यांनी येऊन इथं बोलून गेले.
अशा रीतीने या शेतकऱ्याची किती शेतकरी आहेत आपण?
आम्ही बेचाळीस शेतकरी आहोत टोटल.
बेचाळीस शेतकऱ्याचा रस्ता पण केलेला आहे. संबंधित जे शेजारचा शेतकरी आहे शेतकरी आहे संबंधित जे शेतकरी आहे त्यांनी रस्ता अडवले असं त्याचं म्हणणं आहे. या ठिकाणी त्यांनी जेसीबी आणून उभा केलेले आहे. सर्व शेतकरीचं म्हणणं आहे की आम्ही ताबडतोब रस्ता करू. पाहूया प्रशासन काय करते. D M news, Dayanand Waghmare.
स्वतःच या उगाच एक रिपोर्ट आणि हेन भानगडीत पडू नका. ते खुर्चीवरून उतरायलाच तयार नाहीत. या माणसाची बेजारी काढल्या तुम्ही तर.
कागद बघून त्यांनी उद्या काय तर निर्णय देतील ना.
हा, इथं येऊन बघायला काय होतं एखाद्या तहसीलदारला? हा, काय कोर्ट फीट आहे का?
कागद बघून उद्या तुम्हाला ने- सांगतील.
नाही नाही नाही. तहसीलदार काय कोर्ट आहे का?
कोर्टच असते.
कसलं कोर्ट आहे?
हा, कोर्टच आहे ते, दंडाधिकारी आहे, त्यांना अधिकार आहे, त्यांनी उद्या निर्णय देतील.
शेतकऱ्यासाठी नाही तर कशासाठी आहे? उगं काय तर दोन मे म्हणत बसण्यात काय अर्थ आहे? स्वतः यायचं, बघायचं, त्याचं ह्याच काय सांगायचं ते सांगून जायचं.
सांगतील आता यांना तिथं बसून काय सांगणार आहेत
म्हणजे तुम्ही तिथे या तिथे.
त्यांनी? इथं काहीतरी संघर्ष झाल्यानंतर मग तहसीलदार करणार आहेत का आमचं
तुम्ही नाही नाही संघर्ष बघा. आम्ही काय बघा दोन चार कागद काळे करणार, आम्ही आमचा विषय क्लोज आहे. पण आमची अपेक्षा आहे की मी इथं या ठिकाणी याच्यासाठी आलो की कुठलाही तुमचा मार्ग शांततेने मार्गाने निपटारा व्हावा, याच्यासाठी मी इथं आलेलो आहे.
बरोबर आहे ना? बिलकुल. दोन वर्ष झालं शांततेनंच करू लागले त्यांनी.
काय त्यामुळे तुम्ही तुम हा तुम्ही तुम्ही नाही, त्यांना धरणार तर तुम्ही जावा ना.
प्रत्येक वेळेस यांना कुणीच हाताला धरणा गेले.
तुम्हाला तर
आम्ही आम्ही सोबतच आहेत हो साहेब, परंतु लांबणीवर घालायचा जी विषय आहे ती कायद्याची जी
तुम्ही त्या तुम्ही त्या
सांगा भाऊ, पुढला
भाषा असते ती
कायदा फिदा काय नाही हो.
शिवरस्ता आहे की नाही?
मला एक ऐकून घ्या.
नसतंय का नाही? हा,
मला सांगा, जे जे नियमात बसून समजा उदाहरणार्थ समजा को- अं, नियमाच्या बाहेर आम्ही बी करणार नाही आणि ते बी करणार नाही, कुणी बी जरी असलं तरी.
त्यांनी बी करणे त्यांनी बी करणे, बरं आम्हाला सांगावं तर तुमचं नियमात नाही म्हणून करूनच देतो म्हणायचं आम्हाला, करूनच देतो म्हणायचं आम्हाला.
चार वर्ष चालू आहे सर.
बरोबर आहे.
एक नाही, दोन नाही,
त्यांनी येऊन सांगा. आता तुम्ही आलो, तुमचे तुम्हाला जे योग्य वाटते तुम्ही बोललो, तुमचा रोल संपला.
तहसीलला गेलतो ना.
हे चालू आहे.
हा.
तसं तहसीलदार साहेबांनी इथं यावं आणि सांगावं आम्हाला, हे तुमचा रस्ता नाही, तुम्ही जाऊ शकत नाही, तुम्हाला कायद्यानं काहीच करता येत,
हा,
तुम्ही तुम्ही काय करा, तिथं उद्या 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 तहसीलदार साहेब जर कधी असतील किंवा आता असतील तर आता चला.
सांगू द्या ना आम्हाला. हा
आता बंद करा तुम्ही लावा फोन, तुम्ही लावा ना, तुम्ही लावा, आम्ही तुमच्यासोबत येतो.
चला बघा, लावा फोन आहे का त्यांनी कुठं तर बाहेर बाहेर नाही मध्ये हा
कारण काम तुमचं आहे ना, आम्ही तुमच्या.
हो काही गेल्या वर्षी त्यांना अर्ज केला.
म्हणले फोन लावलता त्याने. चार दिले तर साहेब अर्ज.
काही
किती वेळा
आजचा चौदा चौथा अर्ज गेलाय,
आमदार साहेबाचं पत्र आहे हं?
तहसीलला गेलतो आम्ही,
करा म्हणून.
चौथा अर्ज आहे.
सगळे शेतकरी तहसीलला गेलतो सर.
हो काही गेल्या वर्षी एवढ्या शेतकऱ्याचे आम्ही तिथं तहसीलला जाऊन दुपारपर्यंत बसून सह्या करून आला तिथं त्यांना बोलून, तरी त्यांनी दखल घ्यायला तयार होते, पाहून घेतो म्हणते. आज सुद्धा आम्ही आठ दिवस लगट एकच एकाच गोष्टीसाठी साहेब तुम्ही तिथं या, तरी बी त्यांनी नसताना ह्यांची तारीख दिली.
तिसरा चौथा वर्ष चालू आहे आता हे.
जरा पुढे या की.
साहेब नाहीत त्यांची तारीख दिली.
फक्त वाटावर पाणी आणून सोडलेली अडचण आहे. वा- तेवढं पाणी बाजूला काढलं की आम्हाला रस्ता होते सर जायला.
वाटावर पाणी आणून सोडलंय, रस्ता बंद केला.